हे बघा, दोन दोन सुपारी घेतली आम्ही, पण हे फुटू नाही शकत.
हा चला चला, दादाचा हात धरा आरामशीर.
हे थोडस कडक झालं की फुटलं. फुटे ना.
हा हा हे बघा आमचा दादा धावत आहे. Fast fast.
तिथे सुपारी.
तुझ्याकडे बघतो तो असा मान करून की दादानी माझे कान पकडले म्हणून तो
हे बघा.
हा बघा हा कांगारू स्टॅच्यू,
बघतो दादाकडं.
चाचू चाचू.
Statue statue
हे बघा, आम्ही बसलो याच्यावर.
कंगारुआ.
काय काय म्हणायचं?
कंगारू.
कंगारूवर बसलोय आम्ही. आणि बघा, सुपारी पण हातातच आहे आमच्या. हे बघा, आम्ही याचे हे धरलंय. बघा, याचे तोंड, याचे डोळे कसे येत, खूप खतरनाक सारखे येत ना, खतरनाक आहे.
हम्म.
आणि बघा, माझा भाऊ त्याला मारतोय खूप सारं.
खूप सारा मारतो भाऊ, भाऊ मारतो बाबा, भावाचं ते
अरे बाई गो, म्हणजे पायाला पण मारलं बाबांनी.
त्याच्यावर त्यांच्याकडे
हे बघा किती छान फ्लावर आहे.
हे पप्पा
कर्दळीची फुलं आमच्या इकडे याला कर्दळीची फुलं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की सांगा आम्हाला.
हा हा
आमच्या इकडे कर्दळीची फुलं. या पेरूचं झाड, पेरूचं झाड हे कर्दळी म्हणजे ती गुलाबी कलरची, लाल कलरची कर्दळी, दोन तीन मिक्स कर्दळी आहेत.
करतोय.
आमच्या इकडे याला कर्दळी म्हणतात. कर्दळीची फुलं. तुम हरणी,
हरणांचा कळप. हे बघा त्यांचा बच, त्यांचं पिल्लू.
ही आहे हरणी, पिल्लू,
हे बघा कसं बघत आहे.
कायट्या.
हे एक आयट्या त्यांच्या सोबत मध्ये.
गावाकडे कायट्याच म्हणतात.
हे बघा, हे कोण आहे?
हे छोटा बछडा,
हे त्याचा छोटा बछडा.
त्याचा छोटा बाबू हे कायट्या आणि हे छोट्या बाबूची ही मम्मी आणि ही मम्मी.
छोटा बाबू आहे. हे बघा. हा हा हे हे एक छोटा बाबू आहे आणि हा एक छोटा बाबू आहे थोडा मोठा झालेला.
कोणती मम्मी?
आणि याचीच कोणीतरी मुंडी गायब केलेली आहे.
<laughs>
हे बघा याची मुंडी, याची टांग सर्वच गायब केलेलं आहे. हा कोण गेलं घेऊन याला काय माहिती.
चला लगेच आम्ही तुम्हाला आता शेरखान दाखवू.
चला आता शेरखान दाखवतो तुम्हाला.
चला दादाचं चालू आहे आता शेरखानकडे जायचंय.
चला तर आम्ही जात आहे आता शेरखानकडे. शेरखान कोणत्या झाडामध्ये आहे बघू आता आपण. यांनाच माहित आहे, हे घेऊन चालले तिकडे, आता कुठं आहे ते बघू. दादा तर पोहोचला मला वाटते शेरखानच्या जवळ जवळ. तो शेरखान दिसत आहे असा.
हे आहे शेरखान.
हा बघा शेरखान आहे बिना शेपटीवाला. अं, त्यांचं एका दुसऱ्या टायगर सोबत चांगला जास्तच वाद झालेला दिसतोय मला.
<laughs>
तर त्याची शेपटी तोडलेली. आमचा दादू वाकून बघत आहे शेपटी त्यांची. <laughs> हे बघा, आता आमचा दाद्यांचा विचार चालू आहे की त्याच्यावर बसायचा. हा, मग आता बसायचं का याच्यावर? हा, पण हा खूप भांडण करणार आहे. भांडणामध्ये त्याची शेपटी गायब झालेली आहे. ठीक आहे, हे बघा शेरखानवर बघला आमची.
हे बघा, आता बसला आमचा दादू शेर खानवर. शेर खान खूप आवडतो त्याला.
हां, शेरखान बघत आहे आता. आमची दीदी शेपटी चोंबाळत आहे त्याची. ठीक आहे.
हे बघा, इथं तोंड याच्यात आता घसते मी आता.
शाबाश.
छान, याची शेपटीच गायब झाली कुठून ते.
भांडण केलं त्या दोघांनी.
त्यांनी भांडण केलं म्हणून आणि पळून गेला म्हणून त्याची शेपटी कापून टाकली.
एक तर पळून गेला, पण तो याची शेपटी घेऊन गेलेला आहे. ठीक आहे, चला शाबाश शाबाश शाबाश
हा,
हे बघा, हे बघ, मी याचा ब्रश केला आता नेमकाच. हे बघा, याच्या डोळ्या पण बोट घालून टाकलं. हे बघा, याच्या पिंगुळ्यासारखे हे.
हे बिट्टीचं झाड आहे ना,
शाबाश शाबाश. चला आरामशीर. आता दादा इकडे गेलेला आहे आणि आमची दीदी. कोणाचा व्हिडिओ घ्यायचा ते बघा आता तुम्ही. आम्हाला खूप काही समजून नाही राहिलं, आम्हाला येतच नाही. आम्ही काय बोला आम्हाला समजत नाही.
हे बघा, आम्ही आता मी आली
हां, आरामशीर या.
तरी चालू केलं.
खाली.
हां, थांबा थांबा थांबा, दीदी येत आहे, तुम्ही तिथंच थांबा. हे बघा आमची दीदी येत आहे, हळूहळू येत आहे. तिला खूप भीती वाटते, सोड ना.
खूप घाबरते.
बघा आली आली दीदी. हे बघा आली दीदी आलेली आहे.
आली आली आली.
हे बघा, मी
हळू
हे बघा तो आमचा दादा जात आहे हळूहळू.
आले खाली आता.
शाबास
दादा, आमचा दादा वरती चालले, तो गेल्याच्या बाद आम्ही वरती चाललो.
शाबास. बखाडं त्याचे पूर्ण मोकळे होतात.
खाली हे बघा.
शाबास, आरामशीर जा, आरामशीर जा तिथं. शाबास शाबास शाबास.
हळू बघा, समोर बघायचं.
आरामशीर वर बघा. हा,
अनन्या हळू. हा
आरामशीर. हो हो,
हा, तुझीच बारी आहे.
आरामशीर. चला दादा येतो आमचा इथून बघा आता. हा चला या, चला चला. आले का आले का? तो दादा आलेला आहे आमचा.
चला चला चला, दादा आला, दादा आला.
शाबास शाबास शाबास. चला या या, खाली या, खाली या, खाली या, चला खाली या.
हळू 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 या. दादू आला, दादू आला, दादू आला, दादू आला, दादू आला.
हा आला आला खाली, चल ये तू पण.
चल, दादा आला खाली.
शाबास. चला या लवकर. आले आले. हे आमची दीदी पोहोचली. शाबास. हे आमचा दादा या घसरगुंडीवर जात आहे आता. ह आरामशीर आरामशीर बाळा. हे तुटलेलं आहे, हे ठीक करायला पाहिजे त्यांनी. एखादा बाळ पडून जायचं याच्यावरून. चला या, चला या या. धरून राहा, धरून राहा, धरून राहा. शाबास <laughs> शाबास.
शाबास. चला या, चला या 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 या. शाबास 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 शाबास. चला शाबास. आता दुसऱ्या याच्यावर जात आहेत. हळू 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 जायचं. हे बघा, थांबा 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 दादा. हे बघा, शाबास. इथं ये ना, तुमची दीदी येत आहे आता परत.
ते बघ ते ते
चल शाबास. हे बघा तर आरामशीर. शाबाश शाबास. हा बघा खेळत आहे त्याला. चला या. कुठून यायचं? तिकून. चला शाबाश शाबास. बसा.
मी ते कोण जातो बाप्पा क्या
हो हो, या या या, चला या.
दीदी.
हां चला या, बसा. हां चला या, चला चला या लवकर. शाबास शाबास. हे बघा आला आमचा दादा.
हे बघा, बापरे.